नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो फक्त नकाशावरची एक रेषा नाहीये.
अगदी, तो आहे जागतिक व्यापार, राजकारण आणि अर्थातच अभियांत्रिकी यांचं एक गुंतागुंतीचं जाळं.
बरोबर. सुएझ कालवा, भूमध्य समुद्राला लाल समुद्राशी जोडणारा हा मार्ग, म्हणजे पूर्वेला पश्चिमेला जोडणारा एक अतिशय महत्वाचा दुवा.
आणि या मार्गाने केवळ जहाजं जात नाहीत, तर इतिहास, सत्तासंघर्ष, आर्थिक स्वप्न सगळंच प्रवास करतं.
आज आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या आधारावर आपण याच कालव्याची निर्मिती, त्याचे परिणाम, जागतिक संबंधांवर काय परिणाम झाला, आर्थिक महत्त्व काय आणि पुढे काय आव्हान आहेत हे सगळं समजून घेणार आहोत.
हो, आणि गंमत म्हणजे याची कल्पना काही कालपरवाची नाहीये.
नाहीच, हजारो वर्षांपूर्वीची आहे. फेरोनच्या काळात सुद्धा नाईल नदी आणि लाल समुद्राला जोडण्याचे प्रयत्न झाले होते, नाही का?
झाले होते, पण तेव्हा उद्देश भूमध्य समुद्राला थेट जोडणं हा नव्हता. ती एक वेगळी कल्पना होती.
अच्छा.
नंतर फेरो नेको, पर्शियन सम्राट डरायस, टॉलेमी अनेकांनी प्रयत्न केले, पण ते कालोघात टिकले नाहीत. साधारण 775मध्ये ते बंद पडले.
आणि मग आधुनिक काळात म्हणजे नेपोलियनने पण विचार केला होता म्हणे 1798 मध्ये.
हो, केला होता. त्याला ब्रिटनच्या भारतासोबतच्या व्यापाराला शह द्यायचा होता. त्याला याचं सामरिक महत्त्व कळलं होतं.
पण मग काय झालं?
एक सर्वेक्षण झालं आणि त्यात एक मोठी चूक झाली. त्यांनी सांगितलं की लाल समुद्राची पातळी भूमध्य समुद्रापेक्षा तब्बल 30 फूट जास्त आहे.
काय सांगताय? म्हणजे लॉक्स वगैरे लागले असते मग?
हो, किंवा कदाचित शक्यच नाही असं वाटलं असेल. त्यामुळे ती योजना तिथेच बारगाळली.
आणि मग 1854 मध्ये सूत्र घेतली फर्डिनांड डी लेसेप्स यांनी. ते अभियंता नव्हते असं ऐकलंय.
नव्हते, ते होते एक कुशल मुत्सद्दी. त्यांची इजिप्तचे शासक सैद पाशा यांच्याशी चांगली मैत्री होती.
त्याचा उपयोग झाला म्हणायचा.
अगदी. त्याच मैत्रीच्या जोरावर त्यांनी कालवा बांधायची परवानगी मिळवली. आणि फक्त परवानगी नाही, तर 99 वर्षांसाठी तो चालवायची परवानगी.
अरे वा, ही तर मोठीच गोष्ट झाली. म्हणजे हे फक्त इंजिनिअरिंग नाही तर डिप्लोमसीचा पण विजय होता.
नक्कीच. 1858मध्ये मग सुएझ कालवा कंपनी स्थापन झाली. यात फ्रान्सचा मोठा वाटा होता, 56% आणि 44% इजिप्त सरकारचा.
आणि मग प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली 1859 मध्ये. विचार केला तरी अंगावर काटा येतो, किती मोठं आणि कठीण काम असेल ते वाळवंटात.
प्रचंड मोठं आणि तितकंच क्रूरसुद्धा, कारण सुरुवातीला काही आधुनिक यंत्र नव्हती.
म्हणजे हाताने खोदकाम?
हो, हजारो इजिप्शियन शेतकऱ्यांना कोरवी नावाच्या सक्तीच्या मजुरीखाली आणलं गेलं. अक्षरशः हाताने वाळवंट खोदायला लावलं. परिस्थिती अत्यंत वाईट होती. पाणी नाही, निवारा नाही.
आणि रोगराई.
हो ना, कॉलरासारख्या साथी पसरल्या. हजारो मजूर मृत्युमुखी पडले. हा त्या तथाकथित प्रगतीचा एक काळा अध्याय आहे खरं तर.
म्हणजे एका बाजूला एवढा मोठा अभियांत्रिकी प्रकल्प आणि दुसरीकडे इतकं मानवी शोषण, धक्कादायक आहे हे.
आहेच. नंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर टीका झाली, दबाव आला. मग ही सक्तीची मजुरी थांबवली गेली.
आणि मग यंत्रांचा वापर सुरू झाला.
हो, मग युरोपमधून वाफेवर चालणारी आधुनिक यंत्र, मोठे ड्रेजर्स आणले. मग कामाला वेग आला. शेवटी 10 वर्षांच्या अथक परिश्रमानंतर सुमारे 7.4 कोटी घनमीटर माती आणि खडक उपसून हा कालवा तयार झाला.
आणि मग आलं 17 नोव्हेंबर 1869, उद्घाटनाचा दिवस. खूप मोठा सोहळा झाला होता म्हणे.
खूपच मोठा. युरोपातले राजेरजवाडे, फ्रान्सची सम्राज्ञी युजेनी स्वतः हजर होती. भव्य सोहळा होता तो.
पण तेव्हाचा कालवा आणि आजचा कालवा यात फरक असणारच. तेव्हा तो इतका मोठा नव्हता, बरोबर?
अजिबात नाही. तेव्हा तो फक्त 22 मीटर रुंद होता आणि 8 मीटर खोल. अगदीच लहान.
मग जहाजं अडकत असणार.
खूप. वारंवार जहाजं अडकायची, किनाऱ्याला घासायची. 1870 ते 84 म्हणजे फक्त 14 वर्षात अशा 3000 घटना नोंदवल्या गेल्या आहेत.
बापरे! म्हणजे लगेचच दुरुस्ती, रुंदीकरण सुरू करावं लागलं असणार?
करावंच लागलं. 1876 पासूनच रुंदीकरण आणि खोलीकरणाचं काम सुरू झालं आणि ते गरजेनुसार आजही सुरूच आहे खरं तर.
म्हणजे आव्हानं काही संपली नाहीत. पण या कालव्यामुळे व्यापार तर बदललाच, जागतिक राजकारणात पण खूप उलथापालथ झाली. ब्रिटनची भूमिका कशी बदलली? सुरुवातीला ते विरोधात होते ना?
बरोबर. त्यांना म्हटलं होतं की हा फ्रेंचांच्या ताब्यातला मार्ग आपल्या भारतासोबतच्या व्यापाराला धोका निर्माण करेल. पण एकदा कालवा सुरू झाल्यावर त्याचं खरं महत्त्व त्यांच्या लक्षात आलं. सामरिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या किती महत्त्वाचं आहे हे कळल्यावर त्यांनी संधी शोधायला सुरुवात केली.
आणि ती संधी मिळाली 1875 मध्ये.
अगदी. तेव्हा इजिप्त आर्थिक अडचणीत होतं. ब्रिटिश पंतप्रधान बेंजामिन डिझरायली यांनी अतिशय हुशारीने आणि गुप्तपणे सूत्र हलवली.
काय केलं त्यांनी?
त्यांनी इजिप्त सरकारचे कंपनीतले जे 44% शेअर्स होते ते सगळेच्या सगळे 4 दशलक्ष पाऊंडांना विकत घेतले. रातोरात ब्रिटन या कंपनीतला सर्वात मोठा भागधारक बनला.
काय जबरदस्त खेळी! म्हणजे हे फक्त आर्थिक गणित नव्हतं तर.
अजिबात नाही. यामागे स्पष्ट राजकीय हेतू होते. आर्थिक नियंत्रणापाठोपाठ राजकीय नियंत्रण मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला.
म्हणजे?
1882मध्ये इजिप्तमध्ये काही अंतर्गत बंडाळी झाली. त्याचं निमित्त साधून ब्रिटनने तिथे आपलं लष्कर पाठवलं आणि अप्रत्यक्षपणे इजिप्तवर ताबाच मिळवला. नंतर 1888मध्ये कॉन्स्टँटिनोपलचा करार झाला. त्यात असं ठरलं की कालवा सर्व देशांच्या जहाजांसाठी खुला राहील, युद्धकाळातही.
पण
पण प्रत्यक्ष ताबा ब्रिटनचाच राहिला.
अगदी. खरी सत्ता त्यांच्याच हातात होती.
आणि याच ब्रिटिश वर्चस्वाला सगळ्यात मोठा धक्का बसला तो 1956चा सुएझ संकटात. तो काळच वेगळा होता, नाही का? जागतिक पातळीवर बरीच उलथापालथ सुरू होती.
हो, दुसरं महायुद्ध संपलं होतं. ब्रिटन आणि फ्रान्स यांची ताकद कमी झाली होती. अमेरिका आणि सोव्हिएत युनियन या दोन नवीन महासत्ता उदयास येत होत्या.
आणि इजिप्तमध्ये कर्नल नासर. बरोबर.
कर्नल गमाल अब्देल नासर सत्तेवर आले होते. अरब राष्ट्रवादाची भावना जोर धरत होती. त्यांना आस्वान धरण बांधायचं होतं. त्यासाठी त्यांनी पश्चिम देशांकडे मदत मागितली होती, पण ती नाकारली गेली.
आणि मग त्यांनी उचललं ते धाडसी पाऊल.
हो, 26 जुलै 1956 नासर यांनी सुएझ कालवा कंपनीचं राष्ट्रीयकरण जाहीर केलं. थेट ब्रिटन आणि फ्रान्सला आव्हान आणि घोषित केलं की कालव्याच्या उत्पन्नातूनच आस्वान धरण बांधला जाईल.
याची प्रतिक्रिया तर तीव्र असणारच. ब्रिटन आणि फ्रान्सने काय केलं मग?
ते प्रचंड संतापले. त्यांनी हे राष्ट्रीयकरण अवैध ठरवलं आणि मग गुप्तपणे इस्रायलसोबत एक योजना आखली.
योजना? कसली योजना?
इजिप्तवर आक्रमण करायची. ऑक्टोबर 1956मध्ये योजनेनुसार इस्रायलने सिनाईवर हल्ला केला आणि मग ब्रिटन आणि फ्रान्सने शांतता प्रस्थापित करायची आहे असं कारण देत कालवा क्षेत्रात आपलं सैन्य उतरवलं.
पण ही योजना त्यांच्यावरच उलटली असं दिसतंय.
पूर्णपणे उलटले, कारण या लष्करी कारवाईला दोन्ही महासत्तांनी कडाडून विरोध केला, अमेरिका आणि सोव्हिएत युनियन.
दोघांनीही?
हो, सोव्हिएत युनियनने तर ब्रिटन फ्रान्सवर अण्वस्त्र हल्ल्याची धमकीच दिली आणि अमेरिकेने आर्थिक दबाव टाकला, विशेषतः ब्रिटनवर, त्यांना कर्ज नाकारलं.
म्हणजे आंतरराष्ट्रीय दबाव प्रचंड वाढला.
हो, इतका की ब्रिटन आणि फ्रान्सला माघार घ्यावी लागली, सैन्य परत बोलवावं लागलं.
याचे परिणाम काय झाले? खूप मोठे परिणाम झाले असतील.
खूप मोठे आणि दूरगामी. या एका घटनेने स्पष्ट केलं की ब्रिटन आणि फ्रान्स आता जगातल्या पहिल्या क्रमांकाच्या महासत्ता राहिलेल्या नाहीत. जगाची सूत्र आता अमेरिका आणि सोव्हिएत युनियनच्या हातात गेली आहेत.
आणि नासर?
लष्करीदृष्ट्या जरी इजिप्त हारलं असलं तरी राजकीयदृष्ट्या नासर अरब जगताचे हिरो ठरले. अरब राष्ट्रवादाला प्रचंड बळ मिळालं. एका युगाचा अंत झाला असं म्हणायला हरकत नाही.
पण संघर्ष काही इथेच थांबला नाही. 1967च्या युद्धानंतर तर कालवा पुन्हा बंद पडला.
हो, 1967चं 6 दिवसांचं युद्ध. त्यात इस्रायलने सिनाई द्वीपकल्प जिंकून घेतलं. आता काय झालं? कालव्याचा पूर्व किनारा इस्रायलच्या ताब्यात गेला आणि पश्चिम किनारा इजिप्तकडे.
म्हणजे कालवाच सीमारेषा बनला.
अगदी, दोन शत्रू राष्ट्रांमधली आघाडीची फळी बनला तो. साहजिकच युद्धाच्या सुरुवातीलाच इजिप्तने कालवा वाहतुकीसाठी बंद करून टाकला.
आणि तो बंदच राहिला तब्बल 8 वर्ष.
हो, जून 1967 ते जून 1975, पूर्ण 8 वर्ष बंद.
या काळात काय झालं? काही विशेष घटना?
एक खूपच विचित्र आणि रंजक घटना घडली. युद्ध सुरू झालं तेव्हा 15 मालवाहू जहाजं वेगवेगळ्या देशांची कालव्याच्या मध्यभागी असलेल्या ग्रेट बिटर लेकमध्ये होती.
ती तिथेच अडकून पडली.
8 वर्षांसाठी?
हो, त्यांना येलो फ्लीट असं नाव मिळालं होतं, कारण जहाजांवर वाळवंटातली पिवळी धूळ जमा झाली होती. त्या जहाजांवरच्या कर्मचाऱ्यांनी तर तिथे एक वेगळंच आयुष्य सुरू केलं होतं. स्वतःची टपाल तिकिटं काढली, खेळ स्पर्धा आयोजित केल्या, एक छोटा आंतरराष्ट्रीय समाजच तयार झाला होता तिथे.
अविश्वसनीय. ही गोष्ट तर ऐकलीच नव्हती. मग कालवा परत सुरू कसा झाला?
1973मध्ये योम किप्पूर युद्ध झालं. त्यानंतर अमेरिका आणि इतरांच्या मध्यस्थीनं इजिप्त आणि इस्रायलमध्ये शांतता चर्चा सुरू झाली.
आणि मग कालवा साफ केला गेला?
हो, ते खूप मोठे आणि धोकादायक काम होतं, कारण दोन्ही बाजूनी कालव्यात हजारो सुरुंग पेरले होते, न फुटलेले बॉम्ब होते. ते सगळं काढायला लागलं. अमेरिकेने यात मोठी मदत केली.
आणि मग तो खुला झाला?
5 जून 1975 रोजी, बरोबर 8 वर्षांनी कालवा पुन्हा आंतरराष्ट्रीय वाहतुकीसाठी खुला झाला.
या सगळ्या घटनांमधून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की हा कालवा किती संवेदनशील आहे. त्याचं महत्त्व फक्त आर्थिक नाहीये, तर ते तिथल्या राजकीय स्थिरतेशी किती घट्ट जोडलेलं आहे.
अगदी बरोबर.
आता थोडं आर्थिक महत्वाकडे येऊया. या कालव्याने जागतिक व्यापारात नक्की काय क्रांती केली?
सगळ्यात मोठा बदल म्हणजे युरोप आणि आशियामधलं अंतर प्रचंड कमी झालं.
किती कमी झालं अंदाजे?
तर त्यापेक्षा सुएझमधून गेलात तर अंतर सुमारे 7200 किलोमीटरने कमी होतं.
7200 किलोमीटर्स म्हणजे वेळ आणि इंधन दोन्हीची प्रचंड बचत.
हो ना, यामुळे मालवाहतूक स्वस्त झाली, वेगवान झाली आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराला एक मोठी चालना मिळाली. अक्षरशः क्रांती झाली म्हणता येईल.
आजच्या काळात आकडे काय सांगतायत? किती व्यापार होतो इथून?
आज जगातला जो एकूण सागरी व्यापार आहे, त्यातल्या सुमारे 12% मालवाहतूक एकट्या सुएझ कालव्यातून होते.
12%. आणि कंटेनरचं काय?
कंटेनर वाहतुकीच्या बाबतीत तर हा आकडा अजून मोठा आहे. जगातली जवळजवळ 30% कंटेनर वाहतूक याच मार्गावरून जाते.
30% म्हणजे खूपच जास्त.
हो, आणि तेल, LNG, liquefied natural gas यांच्या वाहतुकीसाठी तर हा मार्ग अतिशय महत्त्वाचा आहे. दरवर्षी साधारणपणे 1 अब्ज टनांपेक्षा जास्त माल या कालव्यातून जातो.
आणि यातून इजिप्तला किती फायदा होतो?
इजिप्तसाठी तर हा परकीय चलन मिळवणारा सर्वात मोठा स्रोत आहे. मागच्या आर्थिक वर्षात म्हणजे 2022-23मध्ये इजिप्तला यातून सुमारे 9.4 अब्ज डॉलर्सचं उत्पन्न मिळालं.
9.4 अब्ज डॉलर्स, प्रचंड रक्कम आहे ही. याचं व्यवस्थापन कोण बघतं?
यासाठी सुवेझ कालवा प्राधिकरण, Suez canal authority, SCA नावाची एक स्वायत्त सरकारी संस्था आहे. ते सगळं व्यवस्थापन पाहतात.
पण या मार्गावरची वाहतूक थांबली तर काय होऊ शकतं, हे 2021मध्ये एव्हर गिव्हन जहाजाच्या घटनेने दाखवून दिलं.
हो, ती घटना म्हणजे एक प्रकारे वेकअप कॉल होता जागतिक पुरवठा साखळीसाठी.
काय झालं होतं नक्की?
एव्हर गिव्हन नावाचं एक प्रचंड मोठं कंटेनर जहाज, 400 मीटर लांब, ते वाऱ्यामुळे असेल किंवा इतर काही कारणाने कालव्यात आडवं अडकलं.
आणि वाहतूक पूर्णपणे थांबली.
हो, 6 दिवसांसाठी.
दोन्ही बाजूंना 400पेक्षा जास्त जहाजं अडकून पडली होती. एक मोठी कोंडी झाली होती.
आणि नुकसानीचा आकडा?
अंदाज असा होता की दररोज साधारण 6 ते 10 अब्ज डॉलर्स किमतीच्या व्यापाराचं नुकसान होत होतं.
बापरे! या घटनेने काय शिकायला मिळालं जगाला?
दोन मुख्य गोष्टी. एक म्हणजे आपण ज्या जस्ट इन टाइम पुरवठा साखळीवर अवलंबून आहोत ती किती नाजूक आहे. एका ठिकाणी अडथळा आला की सगळी सिस्टम कोलमडू शकते.
आणि दुसरी गोष्ट?
दुसरी म्हणजे सुएझ कालव्यावरचं आपलं अवलंबित्व किती जास्त आहे आणि त्याला काही झालं तर त्याचे परिणाम किती गंभीर असू शकतात. त्यामुळे अनेक कंपन्या आणि देश आता पर्यायी मार्गांचा विचार करायला लागले आहेत किंवा पुरवठा साखळीत विविधता आणण्याचा प्रयत्न करत आहेत.
याचा अर्थ सुएझ कालव्याला सतत स्वतःला अपडेटेड ठेवावं लागतं. जहाजांचे आकार पण वाढत चालले आहेत.
अगदी. म्हणूनच कालव्याचं रुंदीकरण आणि खोलीकरण ही एक कधीही न संपणारी प्रक्रिया आहे. 1869मध्ये जिथे फक्त 8 मीटर खोली होती, ती आज 24 मीटरपर्यंत नेली आहे.
म्हणजे किती मोठी जहाजं जाऊ शकतात आता?
आजकाल 2,40,000 DWT म्हणजे डेडवेट टनेज क्षमतेची मोठमोठी सुपर टँकर्स आणि कंटेनर जहाजंसुद्धा यातून आरामात जाऊ शकतात.
आणि यासाठी 2015मध्ये नवीन सुएझ कालवा प्रकल्प केला गेला. तो काय होता नक्की?
त्याचा मुख्य उद्देश होता कालव्याची क्षमता वाढवणं आणि जहाजांचा वेटिंग टाईम कमी करणं.
काय केलं त्यात?
त्यांनी मूळ कालव्याला समांतर असा 35 किलोमीटरचा एक नवीन मार्गच खोदला आणि इतर 37 किलोमीटरच्या भागाचं रुंदीकरण आणि खोलीकरण केलं.
याचा फायदा काय झाला?
यामुळे मोठ्या भागात आता दुतर्फा वाहतूक शक्य झाली आहे. म्हणजे एकाच वेळी दोन्ही दिशांनी जहाजं जाऊ शकतात काही भागात. परिणामी जहाजांना थांबावं लागणारा जो वेळ होता तो 11 तासांवरून फक्त 3 तासांपर्यंत खाली आला.
आणि एकूण प्रवासाचा वेळ?
तो सुद्धा कमी झाला. साधारण 18 तासांवरून 11 तासांवर आला आणि दिवसाला जाणाऱ्या जहाजांची संख्या 49वरून 97पर्यंत वाढवण्याचं त्यांचं उद्दिष्ट होतं.
पण इजिप्त फक्त कालव्यावरच थांबलेलं दिसत नाहीये. सुएझ कालवा आर्थिक क्षेत्र म्हणजे SEZO ही काय भानगड आहे?
ही एक खूप मोठी आणि महत्वाकांक्षी योजना आहे. इजिप्त सरकार काय करतंय, कालव्याच्या दोन्ही बाजूंच्या मिळून सुमारे 461 चौरस किलोमीटर परिसरात एक मोठं जागतिक औद्योगिक आणि लॉजिस्टिक हब बनवत आहे.
म्हणजे त्यात काय काय असेल?
त्यात नवीन बंदरं असतील, मोठे इंडस्ट्रीयल झोन्स असतील, जहाज दुरुस्ती आणि बांधणीचे कारखाने असतील आणि इतर अनेक सेवा उद्योग असतील.
याचा उद्देश काय आहे?
उद्देश दुहेरी आहे. एक तर कालव्यावरचं अवलंबित्व कमी करायचं आणि दुसरं म्हणजे इजिप्तला जागतिक व्यापाराचं आणि गुंतवणुकीचं एक प्रमुख केंद्र बनवायचं. खूप मोठ्या प्रमाणावर परकीय गुंतवणूक आणि रोजगार निर्माण करायचा त्यांचा विचार आहे.
म्हणजे भविष्यात या भागाचं चित्र खूप बदलू शकतं. पण आव्हानं पण असणारच.
नक्कीच. पहिलं आव्हान म्हणजे जागतिक अर्थव्यवस्थेतली मंदी.
त्याचा थेट परिणाम मालवाहतुकीवर होतो.
बरोबर.
दुसरं, हवामान बदल. जर आर्क्टिक समुद्रातला बर्फ वितळला तर रशियामार्गे युरोप आणि आशियाला जोडणारा नॉर्दर्न सी रूट हा एक पर्याय म्हणून पुढे येऊ शकतो. अर्थात तो वर्षाचे काही महिनेच चालू असेल, पण तरीही.
आणि तिसरं आव्हान?
तिसरं म्हणजे लाल समुद्रातील राजकीय अस्थिरता. आपण बघतोच आहोत सध्या काय सुरू आहे. चाचेगिरी किंवा हल्ल्यांचा धोका वाढला तर त्याचा थेट परिणाम सुएझच्या वाहतुकीवर होतो.
आणि संधी काय दिसतायत?
संधी नक्कीच आहेत. जोपर्यंत जागतिक व्यापार मोठ्या प्रमाणावर समुद्रावर अवलंबून आहे, तोपर्यंत सुएझचं भौगोलिक महत्त्व कमी होणार नाही. आणि SC जूनसारखे प्रकल्प जर यशस्वी झाले तर इजिप्तला केवळ टोलवर अवलंबून न राहता उत्पन्नाचे नवीन आणि मोठे स्रोत मिळू शकतील.
या सगळ्या गंभीर चर्चेनंतर काही इंटरेस्टिंग गोष्टी पण आहेत या कालव्याबद्दल. स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचं कनेक्शन काय?
हो, ही फारच रंजक गोष्ट आहे. आपल्याला जो न्यूयॉर्कमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी दिसतो, त्याचा मूळ आराखडा खरं तर सुएझ कालव्यासाठी बनवला होता.
काय सांगताय?
हो, प्रसिद्ध शिल्पकार होते फ्रेडरिक बार्थोल्डी. त्यांनी एक मोठा पुतळा बनवायचा प्रस्ताव ठेवला होता, कालव्याचं जे उत्तरेकडचं टोक आहे, पोर्ट सईद, तिथे उभारण्यासाठी.
कसला पुतळा होता तो?
पण एका इजिप्शियन शेतकरी महिलेचा पुतळा होता, हातात मशाल घेतलेल्या, आणि त्याचं नाव होतं इजिप्त आशियाला प्रकाश देत आहे.
मग काय झालं?
पण तेव्हा इजिप्तच्या शासकाला तो खूप खर्चिक वाटला, म्हणून त्यांनी नकार दिला. मग बार्थोल्डी यांनी तीच मूळ कल्पना थोडी बदलली आणि अमेरिकेसाठी स्टॅच्यू ऑफ लिबर्टी तयार केला.
खरंच की काय? म्हणजे एका न बनलेल्या पुतळ्यामुळे दुसरा आयकॉनिक पुतळा तयार झाला.
अगदी तसंच.
अजून एक तांत्रिक गोष्ट म्हणजे पनामा कालव्यासारखे यात लॉक्स नाहीत, जलपाश नाहीत.
बरोबर. याचं कारण भूमध्य समुद्र आणि लाल समुद्र यांच्या पाण्याची पातळी जवळपास सारखी आहे. त्यामुळे जहाजांना वर किंवा खाली नेण्यासाठी लॉक्सची गरज पडत नाही.
याचा फायदा काय?
यामुळे जहाजांचा प्रवास खूप वेगवान होतो. लॉक्समधून जायला जो वेळ लागतो तो वाचतो. हा सुएझचा एक मोठा प्लस पॉइंट आहे.
पण मग दोन्ही दिशांनी वाहतूक कशी होते? मार्ग तर अरुंद आहे.
त्यासाठी कॉन्वॉय सिस्टम वापरली जाते. म्हणजे जहाजांचे ताफे बनवले जातात. ठराविक वेळी एका दिशेने ताफा सोडला जातो. समजा उत्तरेकडून दक्षिणेकडे एक ताफा निघाला.
तर दक्षिणेकडून येणारा ताफा थांबतो.
हो. कालव्याच्या मध्ये काही मोठी नैसर्गिक सरोवरं आहेत, जसे की ग्रेट बिटर लेक. तर दुसऱ्या दिशेने येणारा ताफा तिथे थांबतो. पहिला ताफा पास झाला की मग हा दुसरा ताफा पुढे जातो.
अच्छा, अशी व्यवस्था आहे तर. उत्तम. म्हणजे आज आपण सुएझ कालव्याचा सगळा प्रवास पाहिला, अगदी त्याच्या प्राचीन कल्पनेपासून ते आजच्या आधुनिक आव्हानांपर्यंत.
हो, हा फक्त एक जलमार्ग नाहीये.
नाहीच. हा अभियांत्रिकेचा एक चमत्कार आहे, जागतिक सत्तासंघर्षाचा साक्षीदार आहे आणि जागतिक अर्थव्यवस्थेची जीवनरेखा आहे.
1956चं संकट असेल किंवा 1967 ते 75ची बंदी किंवा अगदी परवाचं एव्हरगिव्हन प्रकरण.
या सगळ्या घटनांवरून त्याचं महत्त्व आणि त्याची संवेदनशीलता दोन्ही कळतं.
निश्चितच. हा तान्नो म्हणजे मानवी महत्वाकांक्षा, सहकार्य आणि संघर्ष या सगळ्याचं प्रतीक आहे. त्याने जगाला जवळ आणलं, पण त्याचवेळी अनेक संघर्षांनाही जन्म दिला.
बरोबर.
आणि या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय. सुएझ कालवा आणि त्याच्या आजूबाजूला जो हा मोठा SC zone आर्थिक प्रदेश उभा राहतोय, हे बघता भविष्यात याचं स्वरूप काय असेल? तो फक्त एक महत्वाचा जलमार्ग म्हणूनच ओळखला जाईल की एका मोठ्या एकात्मिक जागतिक आर्थिक आणि लॉजिस्टिक हबमध्ये त्याचं रूपांतर होईल?
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
आणि दुसरीकडे हवामान बदलामुळे तयार होणारी नवीन सागरी मार्ग किंवा बदलती जागतिक अर्थव्यवस्था या गोष्टी त्याच्या शतकानुशतकांच्या अबाधित महत्वावर काही परिणाम करतील का?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.